नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे बीड जिल्ह्यामध्ये, गावाचं नाव शिरूर, तालुका केज. आपल्याला इथं लोकसभा दोन हजार चोवीसचा सर्वे घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिले उमेदवार सांगतो. पहिले उमेदवार आहेत पंकजाताई मुंडे, ज्यांच्या भगिनी प्रीतमताई मुंडे ह्या दोन हजार चौदा आणि दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये खासदार होत्या. आता तिकीट पंकजाताई मुंडे यांना दिलेलं आहे. आणि दुसरे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, जे शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि पंकजाताई मुंडे ह्या भारतीय जनता पक्षाचं तिकीट त्यांनी घेतलेलं आहे. तर आज बघू, जनतेला विचारू कुठलं सरकार सत्तेत पाहिजे, कुठला उमेदवार निवडून आला पाहिजे. आणि ही व्हिडिओ जी आहे ही पूर्ण अनकट असणार आहे. जे काय तुमचं म्हणणं आहे जे जसंच तसं यूट्यूबवर आपल्या जाणार आहे, ह्याच्यामध्ये कसलाही व्हिडिओमध्ये कट आपण करणार नाही. तर चला, नाव सांगा तुमचं.
सिद्धेश्वर सांगळे.
सिद्धेश्वर सांगा, बोला कुठलं सरकार आलं पाहिजे सत्तेत किंवा कुठले उमेदवार?
पंकजाताई निवडून येणार शंभर टक्के आणि येणाऱ्या चार तारखेला सगळ्या बीड जिल्ह्याला माहीत होईल की बीड जिल्ह्याचं राजकारण मुंडे घराण्याभोवतीच फिरतंय आणि पुन्हा एकदा पंकजाताईच निवडून येणार आहेत, ह्याच्यात काही शंकाच नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. चालतंय. अजून अजून कोणाचं मत या?
काय नाही, जी लोकसभा निवडणूक आहे ना, ही शंभर टक्के पंकजाताई निवडून येणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
चारसो पार होणार आहे, मोदी हा सत्तेत येणार आहेत, त्याच्या त्याच्यामध्ये काही सुद्धा म्हणजे शंका नाही आहे.
हम्म, हम्म. म्हणजे चारशेपेक्षा जास्त सीट लागणार आहेत, म्हणजे फक्त भाजपच्या लागणार आहेत का सोबत मित्र पक्ष घेऊन लागणार आहेत?
हो, चारशेपेक्षा जास्त. नाही, मित्र पक्ष घेऊन.
घेऊन लागणार आहेत.
हो, चारशे पार होणार आहे.
मग आता ते म्हणतात आम्ही संविधान बदलणार, मग आता काय करायचं?
काही नाही हो, हे अफवा आहे फक्त. संविधान हे बदलता येत नसतं, हे कुणालाही त्याचा कायद्याचं रूपांतर करता येत नाही.
असं आहे का?
आता हे विरोधक नुसते अफवा सोडतात, याच्यामध्ये काही करता येत नसते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
संविधान कुणाचाही बाब बदलू शकत नाही, असं त्याचं नियोजन आहे.
हम्म, हम्म. चालेल, अजून या, अजून कोणतरी या, मत मांडा.
मांडा मांडा बोल.
आपण पहा, धाराशिव जिल्ह्याचे आतापर्यंत आपण सर्वे घेतले होते आणि केज तालुक्यातला पिसेगावचा सुद्धा व्हिडिओ आपण एक काढला होता बीड मतदारसंघाचा. आता आपण दोन चार दिवस बीड मतदारसंघाचे सगळे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. हा, ना नाव सांगा.
लालासाहेब लोंढे, शिरूरघाट.
हम्म, हम्म,
पंकजाताई निवडून येणार.
हम्म,
दोन लाख तेहतीस हजार मतदान पर स्पर्धेपेक्षा जास्त घेऊन निवडून येतील.
हम्म, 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 हम्म,
त्याचं कारण आहे एक, प्रत्येक गावामध्ये विकास आहे, प्रत्येक शेतकऱ्यासाठी पाठीमाग आहेत, ऊसतोड कामगारासाठी पाठीमाग आहेत.
हम्म, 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 हम्म,
त्यांना पाठीमागं वाढीव बिल ऊसतोड कामगारांना एक लाखामध्ये चौतीस हजार रुपयाचं लाख बिल वाढ केलेलं आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळं हा भाग कधीही ताईला विसरू शकत नाही.
हम्म, हम्म,
सर्व जनतेची मायबाप आहे ती, शंभर टक्के निवडून येणार.
हम्म, हम्म. चालेल, या पुढे या, बोला, नाव सांगा.
निवडून येणार. बोला, नाव सांगा.
श्रीधर लिंबराज कुलकर्णी.
हां बोला कुलकर्णी. हम्म.
काय नाही, पंकज ताई येणार.
पंकज ताई येणार.
हा,
गावचं किती मतदान आहे या टोटल?
तीन हजार
तीन हजार.
तीन हजार पैकी दोन सव्वा दोन हजार होईल मतदान, हा ना?
सव्वीसशे.
नाही.
अठ्ठावीसशे मतदान किती येईल? विरोधकांना किती येईल? बजरंग बाप्पा सोनवणे यांना किती मतदान पडेल आणि पंकजाताई यांना किती पडू शकतं?
सव्वीस ते स- साडे सव्वीसशे मतदान पडू शकतं पंकज ताईंना.
हां, आणि
चारशे साडेचारशे मतदान जाऊ शकतं.
हां, बजरंग बाप्पा. चालेल. अजून कोणी या बोला.
बोला बोला, कुणाला बोला?
मनसेचे जिल्हा अध्यक्ष.
असं आहे का? या. मग मनसे पाठिंबा कोणाला?
आहेच ना पाठिंबा भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना.
आहेच का? हम्म.
आणि त्या पद्धतीने आमचे सगळे कार्यकर्ते देखील कामाला लागलेले आहेत. <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेब ह्याच शंभर टक्के विजय होतील. जरी विरोधकांकडनं जातीवादाचं अ, ब- मुद्दा पुढं करून निवडणुकीमध्ये प्रचार केला जात असला तरी पण बीड जिल्ह्यातली सर्वसामान्य जनता, मराठा समाज असेल, अठरा पगड जातीचे ओबीसी समाज, मुस्लिम समाज, दलित समाज हे सर्व
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
श्यामभाई या पुढं.
अ, पंकजाताईंसोबत पूर्णपणे आहेत.
हम्म, हम्म.
अ, विरोधकांची जर आता प्रचार करण्याची पद्धत आपण पाहिली तर ते सर्व अशा गावांमध्ये जातात जिथं बहुतांश समाज हा मराठा समाज आहे, परंतु त्यांना असं वाटतं की आपण मराठा समाजाच्या गावात गेलो तर आपल्याला मतदान जास्त प्रमाणामध्ये पडेल, परंतु मुळात असं नाही.
हम्म, हम्म.
मराठा समाजाचा जो मुद्दा आहे तो शंभर टक्के अ, त्यांच्या मागण्या रास्त आहेत, मान्य आहेत, योग्य आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे तर शंभर टक्के, परंतु मागच्या दोन तीन महिन्यापासून, सहा महिन्यापासून जे आरक्षण आरक्षणाचा मुद्दा जो चालू होता आणि त्या गोष्टीला अनुसरून जी परिस्थिती निर्माण इकडं समाजामध्ये झाली होती, मराठा समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, ह्या गोष्टीचा कुठंतरी आपल्याला स्वतःला फायदा होईल आणि आपण त्या फायद्यावरती निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे ह्या विचार करून एका रात्रीमध्ये पक्ष बदलून bajrang sonawane उभं राहिलेत. परंतु त्यांना जनता, अ, मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, हा स्वीकारणार नाही, कारण एका रात्रीमध्ये परिस्थितीनुसार प-, प-, पक्ष बदलणाऱ्यांना लोक साथ देऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं, अ, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि एकंदरीत सर्व गोष्टी जे, हे बघा, हा जिल्हा खूप हुशार जिल्हा आहे. म्हणजे इथं जातीवादाचा किंवा एक, अ, म-, मुंडे कुटुंबाचं म्हणून निवडून येणार असंही नाही, परंतु हा सर्वसामान्य लोकांचा जिल्हा आहे. ह्याची, ह्या जिल्ह्यानं क्रांतिसिंह नाना पाटील असतील किंवा त्याचबरोबर ढाकणे जे असतील, केसर काकू ज्यांच्या स-, बबनराव ढाकणे असतील, परंतु हे ज्यांच्या समाजाची संख्या कमी होती अशा लोकांना निवडून दिलेले, म्हणजे हा विकासाच्या मार्गावरती चालणारा जिल्हा आहे. त्याच्यामुळं पंकजाताईंनी गेल्या काही वर्षामध्ये जो काही विकास केलेला आहे, प्रीतमताईंनी जो काही विकास केलेला आहे, त्याचबरोबर धनंजय मुंडे पालकमंत्री असताना जो काही विकास करतायत, एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीची आपण जर माहिती किंवा पार्श्वभूमी पाहिली तर शंभर टक्के, अ, महायुतीचा उमेदवार पंकजाताई विजय होणार आहेत. तुम्ही एक बघू शकता, ज्या ह्या प-, प्रत्येक गावामध्ये रस्ते पहा, नॅशनल हायवे, आठ राज्य, अ, राष्ट्रीय मार्ग बीड जिल्ह्यामधून गेले. आता हे काय म्हणतात, ते आणलेत मोदींना, मग आम्ही मोदींसाठीच मत मागायलोत ना, म्हणजे मोदींना आणलेत म्हणतात पंकजा प्रीतमताईंना. आता ते त्यांच्या मंत्री आहेत, म्हणजे त्यांच्या का, का खासदार होत्या, पंतप्रधान त्यांचे, आणि हे म्हणजे सबसेल विरोधक जसं सोयीनं वाटेल तसं बोलतात, परंतु त्याचा जनतेवरती काही परिणाम होणार नाही असं दिसतं.
तुमचं नाव नाही सांगितलं. नाव
मी सुमंत धस,
मनसे अध्यक्ष,
मनसे जिल्हा अध्यक्ष, मोठी पोस्ट आहे मग.
जिल्हाध्यक्ष.
चालेल चालेल. अजून या बोला.
बोला भाऊ.
बोल ना, बोल ना.
काय त्याला बोलायला काय अडचण आहे का? भाऊ बोल.
हॅलो.
काय नाही.
नाव सांगा.
सु सुग्रीव पाटील भाऊ सांगळे.
नाव सांगा.
हां बोला, कुठला उमेदवार किंवा कुठली सत्ता पाहिजे?
पं pankaja munde.
Bhajap का pankaja munde?
हां.
हम्म, चालेल. कारण काय सांगता येतील?
कारण म्हणजे ट्रम्प होती इथं आलता एक,
हां हम्म, हम्म.
ट्रान्सफॉर्मर
ट्रान्सफॉर्मर.
ते रातच काढून नेला का कारखान्याला स्वतःच्या.
कारखान्याला न्यायला.
अरे
बजरंग बाप्पाने.
आणि असं जर बजरंग बाप्पानं जर प्रत्येक गोष्टीला जर केलं तर काय करणार, अवघड होणार आहे का नाही मला तुम्ही सांगा ना.
हो हो.
हां, ह्याच्यामुळं आम्हाला ती पंकजाताईच निवडून देणार आम्ही
या अजून विरोधक नाही का कोणी इथं?
विरोधक गावात नाही.
गावात.
उस्मानाबाद धाराशिवमध्ये उलट होतं. मला विचारलं अरे मोदींना कोणी मत करणार आहे का नाही, यामध्ये कोणी येत नव्हतं. इथं पूर्ण उलट दिसायला लागलं. इथं सगळे भाजप समर्थक दिसतात, विरोधक कोणी दिसत नाही. विरोधक आहे का कोणी? या
या गावात विरोधक कुणीही नाही.
असं का? ते एक भेटले होते पण काय आले नाही बोलायला, भेटले होते मला तिथं.
ते माणसात कशी येते ना
<laughs> चालेल, अजून या कोणी बोलायला?
ओ शिवराम किती या ना पुढं.
हो सीताराम किती मोरी या ना, इतकी मोठी असून काय करायचं या,
या या बोला.
दोन मिनिटं बोलायचं ना बाहेर आम्ही.
दोन शब्द बोला ना.
कोणी बोला या.
काय हो
बाकी काय नाही, पंकजाताई शंभर टक्के निवडून येणार आहेत, बाकी आम्हाला काय माहीत नाही.
असं काय नाचतोस मग नुसता.
बरं, एक प्रश्न आहे.
हा
आता ज्यांनी कोणी मुलाखत दिल्या त्यांनी सगळे पंकजाताई आणि भाजप किंवा काही जणांचं मी काही ठिकाणी फिरलो, म्हणजे व्हिडिओ नाही काढलेली
हो
हो
पण लोकांचं मत घेतलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला बाकी काही माहीत नाही पण पंकजाताई आमच्या इथं निवडून आल्या पाहिजे.
नाही, माझं वैयक्तिक मत बी तसंच आहे,
महाराष्ट्राच्या सत्तेचाळीस मतदारसंघाचा आम्हाला काही देणं घेणं नाही भाजपचा काय होईल, पण आमचा पाठिंबा पंकजाताईला आहे, असं कोणाचं इथं मत आहे का?
हो हो
माझं मत आहे पंकजाताई निवडून येणार, बाकी आम्हाला काही येणं देणं नाही.
शंभर टक्के आमचं सगळ्यांचं मत.
हम्म, हम्म.
कोणी निवडून आले का कोणाच्या घरी पाणी भरीत नसतंय बाई, हे कसं असतंय?
हम्म, हम्म.
बोलायचं का?
हा बोला.
बोला हां
बोला बोला
चालू आहे ना, बोला.
बोला.
राजा बोल.
दादरा वारदून सांगळे
हम्म.
मुंडे साहेबाला मतदान करायचं का करायचं?
हम्म.
त्यांनी पहिलं कार्य केलेलं आहे, त्यांची कन्या आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बजरंग बाप्पानं काय केलं?
ट्राम्पोज काढून द्या.
हं चन्न चोरले, ट्रान्सफर काढून नेला, जातीवाद करून ऊस नेला.
हम्म. हम्म, हम्म.
हा, येऊन तरी काय करणार आहेत?
आमचे ऊस बांधावर आहेत आमचे.
दहा टनाचं नऊ टन भरविलं.
चन्न बी नेली.
मग बजरंग बाप्पाला मतदान का करायचं तुम्ही सांगा ना.
हम्म, हम्म.
हा
या तुम्ही या या बोला.
आमचं मत ताईला आहे.
हम्म. पहिला.
हा साहेबाला, कुठल्या पक्षाचा होता ताई?
हम्म, हम्म. चालतंय, बोला.
सुंदर सांगळे.
सुंदर सांगा.
pankaja munde शंभर टक्के लागणार.
हम्म, हम्म. आता अजून एक प्रश्न आहे. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाज आहे, मराठा समाज संख्या जास्त आहे, बाकी धनगर समाज आहे. असं म्हणतात की जातीवर इथलं मतदान अवलंबून आहे, असं आहे का?
जातीवर नाही, नाही, आम्ही जात आम्ही विकासावर मतदान करू, जातीवर नाही.
हा,
जातीवर नाही,
हा
असं आहे.
जातीवर नाही.
बजरंग बाप्पाचं कार्य सांगा, आम्ही मतदान करू.
अहो ऊस नेताना आमचे चन्न बांधावरले नेले हो. ऊस न्याला बांधावरले चन्न रातचं गायब झाले.
बाई खरंय का ऊस नेताना चंदन नेलं?
खरंय खरंय शंभर टक्के. इथं सगळे जेव्हा का धनगर समाजाचे आहेत, वंजारा समाजाचे आहेत, मागासवर्गीय सगळे समाज आहेत, सगळ्यांना विचारा इथं.
अरे बाप. हम्म, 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 हम्म.
आज ऊस तोडी आली, ऊस न्याला की दुसऱ्या दिवशी सकाळी गेलं तर चंदन गायब
का ऊसच न्याला नाही. हा दुसऱ्या जात समाजा ऊसच
हम्म.
रात्रीच्याला.
न्याला, न्याला लय ताणलं.
बरं, हे खरं आहे का? मी पण ऐकलं दुसऱ्या समाजाचा ऊस नेला, हे खरं आहे का?
काय खोट नाही का? आम्ही गुरा गुराला ऊस न्याला आम्ही.
आता आता ही व्हिडिओ तर महाराष्ट्रात जाते, पण हे खरं आहे का?
हा खरं आहे ना. हा
म्हणजे असं म्हणजे मला वाटलं असं कसं होऊ शकेल.
ते सोयरे दाहरे जवळचे रोज बसणार उठणारे बघ तिथं.
हम्म, हम्म, हम्म. या
का कशाबद्दल मुलाखत?
आपली मुलाखत आहे लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक आहे, आता पुढच्या आठवड्यात मतदान आहे, तर कोणाला मतदान, कुठला उमेदवार निवडून यावा वाटतो, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बोलू का?
बोला ना, मी धरतो माईक, तुम्ही फक्त बोला, मी धरतो माईक.
मी नागरिक श्री
नाव नाव सांगा ना, नाव सांगा,
नाव सांग.
श्री निवृत्ती आनंदराव सांगळे,
नाव सांगा.
हां हां.
गाव शिरूर,
हम्म.
तहसील कार्यालयातील कलेक्टर कार्या कार्यालयातील संपकालीन कर्मचारी क्रमांक दोनशे एक, तहसील कार्यालयातील संपकालीन क्रमांक ते आहे अंशकालीन क्रमांक एकशे एकतीस.
हम्म. हम्म.
माझा ह्या शिरूर खेड्याच्या पोलीस पाटलाबद्दल अर्ज दाखल आहे.
हम्म. हम्म.
आज पंचवीस वर्ष झालं माझा शिरूर खेड्याच्या पोलीस पाटलाबद्दल अर्ज दाखल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जो पुढारी ह्या शिरूर खेड्याची पोलीस पाटलाची जागा माझ्या कुटुंबाला देईल त्याच पुढाऱ्यांना मी मतदान देणार आहे.
हम्म. चालेल चालेल चाल जा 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 जा.
काय नाही, काय नाही, जा जा पडताल.
चला, अजून कोणी?
बोला बोला, ज्याला बोला त्याला बोला.
या या या
कल्याण कल्याण या.
या. पुढारी कुठे आहेत पुढारी?
नाही नाही नाही, मी बोललो ना मग, काय नाही, जातीवर मतदान होत नाही आमच्यात.
हा हा
जातीवर जर मतदान झालं असतं तर
या इकडून या, इकडून या, या इकडून.
केशर काकू तेल्या समाजाची एवढं
नाव सांगा
हा, निवडून आले,
मोठं मतदान झालं असतं
सर,
खरी गोष्ट.
का?
नाव सांगा तुमचं, परत सांग.
सांगितलंय मग, केशर काकू तेली समाजाची, जयदत्त अण्णा त्यांचेच, ते मतदानामध्ये निवडून आलेच नसते.
हम्म हम्म.
भरपूर मतदानानं निवडून दिले त्यांना.
आणि तेली समाजाचं मतदान नाही इकडं, तरी पण निवडून आले.
आपल्याकडे आहे का मग जातीवर मतदान नाही, हे तर कष्टावर मतदान आहे.
हा, खरी गोष्ट आहे, जातीवर मतदान नाही.
जो नेता चांगलं जनतेचं करीन त्याला निवडून देते.
हा, पुढे आलाच नाही तेवढं चांगलं बोलून.
हा, पुढं आलो मी. पंकजाताईंना आम्हाला भरपूर देणं दिलेलं आहे, कामं दिलेले आहेत, ते शंभर टक्के निवडून येतील आणि बीजेपीलाच मतदान होईल पूर्ण गावाच.
हम्म हम्म हम्म. चालेल चालेल, नाव सांगा.
अर्जुन रामभाऊ सांगळे.
हा, मतदान सांगा, म्हणजे कुठला उमेदवार निवडून आला पाहिजे असं मत आहे तुमचं?
ताईच आली पाहिजे.
पंकजाताई मुंडे. चालेल, कारण काही?
दुसऱ्या दुसऱ्याला मतदानच पडत नाही तर.
हं? असं का? हं, हं.
काय करायचं नाही.
बरं, केंद्रातलं भाजप सरकारबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? मोदी साहेबांचं फार छान काम चालू आहे का कुठेतरी सरकार बदलण्याची गरज आहे, अशी काही भूमिका?
हो. नाही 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 चांगलं काम आहे. हो हो.
चांगलं चालू आहे का? हं, मग हे मी बाकी गावांमध्ये फिरलो, खतावर अठरा टक्के जी एस टी, पेंडीच्या पोतावर अठरा टक्के जी एस टी, दुधाचा सुद्धा खर्च निघत नाही त्याच्यामध्ये. पेंडीचा म्हणजे पेंड एवढी महाग झाली की त्याच्यामध्ये दूध विकलं तर पेंड सुद्धा येऊ शकत नाही, बाकी दिवसाचं तर खाद्य जनावराचं जाऊ द्या. तर असं काही तुमचं मत नाही का, महागाई झाली असं मत आहे का तुमचं कोणाचं?
महागाईच्या मानानं.
गोव्यावर अठरा टक्के जी एस टी आहे, औषध गोळ्या औषधावर अठरा टक्के जी एस टी, गाडीच्या टायरला अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे, पेट्रोल साठ सत्तर रुपयाचं एकशे पाच रुपयाला मिळतंय.
तेच राहणार आहे. नाही नाही, ते कोणतं सरकार आलं तेच राहणार आहे.
हं? हम्म, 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 हम्म.
काय कोणतं सरकार आलं तर तेच राहणार आहे.
हं? हम्म, हम्म, हम्म. तर ह्याच्याबद्दल कोणाचं काही म्हणणं नाही का महागाईबद्दल?
दुसरं का नाही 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 महागाईबद्दल हां हां
बेरोजगारी, एम पी सीच्या जागा दहा वर्षात निघाल्याच नाही, ह्याचं काही म्हणणं आहे का कोणाचं? किंवा केंद्र सरकार जागा निघाल्या नाही, नाही का?
काय नाही काय नाही काय नाही नाही नाही.
चालेल चालेल, चला बंद करू व्हिडिओ मग.
तर अ, तुम्ही सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही सुद्धा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.